आईला सुरुवातीचे 2 महिने लय चांगले गेले माझे. आता हे 2 महिन्यापासून लयच हाल लावलेत माझे. आई, घर जावं येऊन पस्तावा झाला मला. सगळंच काम सांगायला लागलेत. म्हणलं घर जावे झाल्यावर मस्त आयतं खाईन, माझा सगळा रुबाब चालन, पण इथं काहीच नाही. वातावरणच बिघडलं सगळं. मग आता काय करावं काय माहिती. नाही कोणी तर थोडा आराम करतो बाबा, नाही तर काय परत चालू करते नाही. घेऊ थोडस डोकला मारून. आई ग, अयो लय कांबार गेलं, आता काय खरं नाही.
ओ उठा, झोपले काय दिवसा?
नाही, असंच सहज जरा पडलं तर हे बरागडे दुखते ना एक साईडची.
आहेत का बरगडे?
हा आहे ना.
आहेत ना, मग ते कप पडले ते चहाचे धुवून काढावा, सगळं सांगावं लागत.
धुवावं लागते का?
मग सकाळी चहा प्यायला नको का?
मग सकाळी धुतले असते ना.